मित्रांनो, तुम्ही जीवनात किती बी पैसा कमवा, परंतु जोपर्यंत फिरायचे दिवस आहे तोपर्यंत फिरून घ्या. एकदा का हे दिवस गेले आणि नंतर तुमच्याकडे किती बी पैसा असू द्या, तुम्ही हे दिवस परत खरेदी नाही करू शकत.
म्हणून आज आम्ही आमच्या वावरात फिरायला आलो.
आणि उद्या आम्ही आमच्या दुसऱ्या वावरात फिरायला जाणार आहे. आणि हो मित्रांनो, खाया प्यायासाठी कधीच खर्चाचं टेन्शन घ्यायचं नाही. जे तुमची इच्छा झाली ते विकत घेऊन खायचं.
म्हणून आज सोनूच्या पप्पांनी 5 रुपयाचा चिवड्याचा पुडा आणला.
हा, उद्या आपण काय खाणार आहे?
नरडे.
नरडे, कडाकाड्या, पोंगे खाणार आहे आम्ही 5 रुपयाचे.
आम्ही बार काही करत नाही पैशाची.
नाही, आम्ही कालच संध्याकाळी पार्ले चॉकलेट विकत घेऊन खाल्ले.
1 रुपयाचे.
हे शेवटी हे तीच भर पोटासाठीच करतो ना माणूस. कोणावर घेऊन गेलं का? नाही गेलं ना, मग कशाला खाया पियासाठी पैशाचं टेन्शन घ्यायचं?
तर मित्रांनो, तुम्ही बी पोटभर खाजा, पैसे जास्त जपाजू नका.
जे इच्छा झाली ते घेऊन खाजा.
माणूस आहे तर पैसा आहे.
हा, आणि जिथं तुमची इच्छा झाली ना तिकडे फिरायला जायचं. वावर नसेल ना तुम्हाला, दुसऱ्याच्या वावरातून चक्कर मारून यायची.
आम्हाला बाबरा आवडते म्हणून आम्ही वावरातच येतो.
हा, नाही तर गावातून त्याच्या घरून जाऊन यायचं.
पण फिरायचं.
हा, आणि फिरायला गेलं ना गावात कोणाच्या घरी तर कोणी म्हणतं चहा घे.
तो चहा बी घेऊन यायचा.
चहा बी घेऊन यायचा, नाराज नाही करायचं समोरच्याला.
मग.
हा, आमच्यासारखं हसत खेळत राहायचं मग.